विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांच्या निलंबनाचा निषेध व्यक्त करत क्रीडा खेळाडू आणि पालक यांच्या वतीनं निलंबनाच्या निषेधार्थ क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात आले.
भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन नवीन क्रीडा धोरणाचं, नवीन क्रीडा धोरणाचं, भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन, नवीन क्रीडा धोरण.
छत्रपती संभाजीनगरसह राज्यातील क्रीडा खेळाडूंवर पुण्याच्या बालेवाडीतील क्रीडा उपसंचालक सुहास पाटील हे अन्याय करत आहेत. त्यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या राजपत्रित भ्रष्ट अधिकाऱ्यावर बडतर्फीची कारवाई करावी या मागणीसाठी विधानसभेत अंबादास दानवे यांनी अनेकदा आवाज उठवला आहे. तसेच सुहास पाटील यांच्या भ्रष्टाचाराचा आणि गुन्ह्यांचा पाढा वाचला होता, परंतु या सरकारला अजूनही जाग आलेली नाही असे म्हणत कारवाई विरोधात क्रीडा खेळाडू व पालक निषेध व्यक्त करत आंदोलन केले.
हेलो, मेरा नाम अनुष्का दत्तात्रेय जैन है। मैं नेशनल गोल्ड मेडलिस्ट हूँ। मैंने कितने तो भी नेशनल जीते हैं और पार्टिसिपेट किए हैं, और पर हमें अभी यहीं पे नहीं रुकना है। मेरा मेन एम है इंटरनेशनल, ओलंपिक और एशियन गेम्स में इंडिया के लिए गोल्ड लाना और इंडिया का नाम रोशन करना। पर अगर हमारी गवर्नमेंट हमें सपोर्ट ही नहीं करेगी तो हम ऐसे कैसे कर पाएंगे? तो अगर जैसे कि आप देख सकते हैं, ये जो अभी तक हमने जीते हुए मेडल्स है, अगर हमें गवर्नमेंट से इतना सपोर्ट नहीं मिलता है जितना हम डिज़ायर करते हैं, तो हम ये जो मेडल्स है वो हम ऑनरेबल चीफ मिनिस्टर के pass जाके सबमिट कर देंगे और हम उनसे परमिशन लेंगे कि आप हमें प्लीज़ दूसरे स्टेट से खेलने की परमिशन दीजिए।
मी सेजल संजय तायडे, मी वुशू या खेळाची खेळाडू. मी गेले कित्येक वर्ष झाले वुशू या खेळामध्ये रौप्य आणि स्वर्णपदके पटकावली. या पदकांचा मला आजपर्यंत काही फायदा झालेला नाही आहे. माझी फक्त महाराष्ट्र सरकारकडे एवढीच मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने आम्हाला बालछत्रपती संभाजीराजे पुरस्कार जाहीर करावा आणि आत्ताच्या अधिवेशनामध्ये यावर आमच्या या मुद्द्यांवर विचार करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
मेरा नाम नोमान सिद्दीकी है। मैं 3 बार स्टेट लेवल खेल चुका हूँ। हर बार मैं जीतता हूँ तावलू में और मैं 2 बार नेशनल खेल चुका हूँ, मगर आज तक मुझे कुछ गवर्नमेंट स्कॉलरशिप नहीं मिली है।
माझं नाव आयुषी शिवकुमार घेवारे. मी राष्ट्रीय खेळाडू, वुशू या खेळाची राष्ट्रीय खेळाडू आहे. मी येत्या 9 ते 10 वर्ष झाले महाराष्ट्राकडून रिप्रेझेंट करत आहे. इतर राज्याच्या तुलनेने महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट आम्हाला प्रोत्साहितसुद्धा करत नाही. जसं की जे खेळाडू नॅशनलमध्ये माझ्याकडून हारतात त्यांना त्यांची गव्हर्नमेंट विविध सवलती देतात, लाखोनी स्कॉलरशिप देतात. तसं महाराष्ट्र शासन मला गोल्ड मेडल मिळूनही महाराष्ट्र शासन आम्हाला स्कॉलरशिपसुद्धा देत नाही. तर माझी हीच विनंती आहे महाराष्ट्र शासनाकडे की आमच्या मुद्द्यांवर तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा, जेणेकरून मी माझे डाएट प्लॅन करू शकेल, कारण माझ्या घरची परिस्थिती खूप बिकट आहे.
कारण माझ्या घरची परिस्थिती खूप बिकट आहे. माझ्या आईवडिलांनी आत्तापर्यंत त्यांच्या परिस्थितीनुसार खूप मला सपोर्ट करत आले आहेत, परंतु मला इंटरनॅशनल लेवलला, ऑलिम्पिक लेवलला खेळायचं आहे. यासाठी मला शासन मदत करू शकेल, तर शासनाकडे माझी हीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर निर्णय करावा.
नाम सिमरा फातिमा है. मैं अभी 10 साल की हूँ. मैंने अभी जम्मू कश्मीर में नेशनल का गोल्ड मेडल मारा है और जीता है.
नाम शाकिर सिद्दीकी है. मैं एक पेरेंट्स हूँ. जो मेरे हमारे पास के जो बच्चे खेलते हैं, नेशनल के लिए जाते हैं, स्टेट के लिए जाते हैं. यहाँ पर कई बच्चे हैं जो 3 बार नेशनल चैम्पियन रह चुके हैं, मगर इनको महाराष्ट्र से कोई फैसिलिटी, कोई स्कॉलरशिप अवेलेबल नहीं है. ताकि आप दूसरे स्टेट का अगर देखना जाएंगे तो वहाँ पर स्टेट जीतने के बाद वो उनको स्कॉलरशिप प्रोवाइड की जाती है, नेशनल की फ़ीस प्रोवाइड की जाती है. मगर यहाँ से अपने पास अपने को अपने जेब से बच्चों को नेशनल के लिए पेड करना पड़ता है, स्टेट के लिए पेड करना है. अब ये महाराष्ट्र से अकेला एक लौता बच्चा है जो तावलू के लिए सेलेक्ट होता है. ये अनुष्का जैन है जिन्हें 3 टाइम्स नेशनल गोल्ड मेडलिस्ट थी. सिमरा फातिमा है, आयुषी है, सेजल है, ये बच्चे कई बार है. और मैं आपको फॉर एग्जांपल एक देना चाहता हूँ, जो नेशनल के लिए इन्होंने 17 दिन का कैंप रखा था. जो हमारे पास एक बच्चा तो इंटरनेशनल खेल सकता था, जो जुबेर बोल के है, जो एफर्ट नहीं कर पाया है, वो नेशनल को सेलेक्ट ही नहीं होगा क्योंकि उसके पास क्या था ही नहीं, उसकी फाइनेंशियल कंडीशन एकदम वीक थी. और दूसरे आप देखेंगे हमारे एक भाई है जो इन्होंने अपनी बच्ची को नेशनल के लिए, नेशनल इनकी बच्ची भी सेलेक्ट हुई. अब ये स्कूल की फ़ीस भरेंगे या नेशनल की फ़ीस भरेंगे, इनको दोनों में से कोई एक चूज़ करना पड़ेगा. अब ये चाहते हैं कि मैं मेरे लिए अपने देश के लिए ऐसी बच्ची दूं जो देश का नाम रोशन कर सकते. कई ऐसे बच्चे जो देश का नाम रोशन कर, मगर फाइनेंशियल कंडीशन, अब ये नो ऑटो ड्राइवर है, अब ये नेशनल की फ़ीस भी आपकी इतनी उतनी ही नहीं रहती है जो इतना भर सके. अब स्कूल की फ़ीस भी आप मैक्सिमम लेंगे 70,000 रुपीज़ है, और ये कराटे के लिए बच्चे जो सेलेक्ट होते हैं उसकी भी आप लगा लीजिए कॉस्ट कितना जाता है. तो मैं गवर्नमेंट से रिक्वेस्ट करता हूँ, जो बच्चे स्टेट जीतते हैं उनको कोई स्कॉलरशिप दीजिए, स्कूल से दीजिए, कहीं से भी आप प्रोवाइड कराइए उनको. दूसरे स्टेट का देखिए आप, उनको स्टेट गवर्नमेंट उनको हर चीज़ फैसिलिटी प्रोवाइड करती है. प्लेयर से आखिर ये अपने देश के लिए आगे खेलेंगे. अब ये आगे अब इनको नहीं कुछ मिलेगा तो फाइनेंशियल कंडीशन की वीक होंगी, ये आगे नहीं खेल.
माझं नाव कांचन घेवारे आहे. मी आयुषी घेवारेची आई आहे. औरंगाबादला महाराष्ट्रातलं क्रीडा विद्यापीठ बनतं आहे. जर लहान मुलं जर क्रीडेमध्ये पुढे आलेच नाही तर त्या क्रीडा विद्यापीठाचा फायदा नाही. आणि ह्यांना जर प्रत्येक पालक, मी पालक म्हणून माझी जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढी मी आत्तापर्यंत केली, पण ह्याच्या पुढचं जे हे आहे, फायनान्शियल सपोर्ट आहे, ते मी करू शकले नाही, तर हे मुलं पुढे येऊ शकत नाहीत आणि मग त्या क्रीडा विद्यापीठाचा फायदाही नाही. जर सगळ्या मुलांना सामान्य तळागाळातल्या मुलांना जर पुढे आणायचं आहे तर फायनान्शियल सपोर्टची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, जी महाराष्ट्र शासन अजिबात पुरवत नाही. आणि आमची मुलं इतक्यांदा नॅशनलला जाऊन आले तर साधी एक कौतुकाची थापसुद्धा त्यांच्याकडून मिळत नाही, तर मग आमची मुलं पुढे कसे येतील? आणि याच्याचमुळे महाराष्ट्र आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय किंवा ऑलिम्पिक खेळामध्ये पुढे येऊच शकलेला नाही आणि असेच जर नीती धोरण राहिले तर याच्या पुढेही ते येऊ शकणार नाही. त्याच्यामुळं ह्या मुलांना सपोर्ट देण्यासाठी आणि यांच्यासारख्या जे खालच्या तळागाळातले मुलं पुढे यावेत असं वाटत असेल तर महाराष्ट्र शासनाला याच्याबद्दल चांगला निर्णय घेणं अत्यावश्यक आहे आणि माझी ही विनंती आहे की ह्या मुलांना त्यांनी सपोर्ट करा. कांचन शिवकुमार घेवारे.
लक्ष्मी भाजी बाकरे है, मैं अनुष्का जैन की मदर बोल रही हूँ। अपने बच्चे 7 साल से, जब 7 साल की उम्र थे तब से वो लोगों ने प्रैक्टिस चालू किया वाला है। बाकी बच्चे खेलना वगैरह जो करते हैं उसके अतिरिक्त इनका एक ही एम रहता है कि भारत के लिए ओलंपिक के लिए गोल्ड मेडल देना, ये इनका ब्लड में बैठा वाला है। अगर अपने को गवर्नमेंट सपोर्ट नहीं करेगा, जैसे कि बाल छत्रपति अवार्ड दे के उनको सम्मान करेंगे, ये उनका और हौसला बढ़ेगा और वो और दुगनी रफ्तार से काम करेंगे। मेरा एक ही गुजारिश है गवर्नमेंट को कि अपने जो आने वाले बच्चों के लिए खेल स्पोर्ट्स के लिए एक आधा उनका आखिर रहने दो। मिसेस राजलक्ष्मी भाजी बाकरे।
मैं महेश इंदापुरे. मी महाराष्ट्र राज्याला बऱ्याच वेळेला प्रशिक्षक म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राज्याचं जे क्रीडा धोरण ठरलं आहे तर त्या क्रीडा धोरणामध्ये महाराष्ट्र राज्यावर अतिशय खेळाडूंवर अतिशय भयंकर अत्याचार या धोरणामध्ये राबवले गेलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या क्रीडा खात्यातील जे भ्रष्ट अधिकारी आहे किंवा कितीतरी कोटी रुपयांचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब हे बाहेर आणण्याचा त्या ठिकाणी वारंवार प्रयत्न करत आहेत, परंतु काहीतरी खोडसाळ कारणं काढून त्यांना त्या ठिकाणी या प्रक्रियेतून बाजूला करण्याचा हेतू पुरस्कार प्रयत्न केला जात आहे. तर या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी जो महाराष्ट्राच्या खेळाडूवर झालेला अन्याय आहे, त्याचबरोबर जो भ्रष्टाचार आहे हा बाहेर येऊ नये याकरता शासनाकडनं हा दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तरी माझी विनंती आहे की असं करू नये, जेणेकरून महाराष्ट्राच्या खेळाडूचं नुकसान करणे, भ्रष्टाचार करणे हे कुठेतरी थांबवावं. आणि सुहास पाटील नावाचा जो अधिकारी आहे या खात्यामध्ये, तर त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार या विभागामध्ये केलेला आहे, तर त्याच्यावर अति तात्काळ निलंबनाची किंवा बडतर्फ करण्याची कारवाई शासनामार्फत व्हावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
महेश कृष्णा इंदापुरे. मी महाराष्ट्र राज्याचं आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. मी आतापर्यंत कित्येक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवलेले आहेत.